नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल? खूप सुंदर असं नियोजन केलं आणि जसं सांगितलं तसं उजेडा सकट मैदान झालं.
हा, म्हणजे जसं आपलं ठरलेलं तसं आपण करून दाखवलेलं आहे. आपल्या मैदानात आज 35 गट झाले, सेमी 7 झाले, 7 सेमी आणि एक फायनल.
आणि मला सगळ्यांना एकच सांगायचं की यंग आहेत सगळे आहे ना पोरं, असं काय नाही की अनुभवी कोण आहे का पोक्त कोण आहे बैलगाडीतलं, सगळी नवीन नादातले आहे ना.
हो हा, नाही नाही, सगळी यंग आहेत पोरं आणि सगळी नवीन आहेत. हा,
कसं काय तुम्हाला संकल्पना एवढी सुचली, कोणाचं म्हणजे काय मार्गदर्शन तरी कोणाचं होतं किरकोळ असं बघून बघून मैदान?
मार्गदर्शन तसं नाही, पण नाद होता एक मुलांना की आपण गावात गावात बैलगाडी शर्यत घ्यायची आणि ते पोरांनी सगळ्या आपल्या बी कंपनीच्या बी काय आपला समाजसेवेचा एक ग्रुप आहे.
हा, B company हो पॅटर्न काय नेमका? हा, काय म्हणजे बीचा अर्थ काय?
जी गोरगरिबाला बी म्हणजे आपलं भाळवणी आणि बापू म्हणून आहे, पूर्वज बापू शिंदे म्हणून त्यांच्या, हा त्यांच्यासमोर
हा हा हा, त्यांच्या स्मरणार्थ घेतले होते का? कसं सहकार्य कसं लागलं तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांचं? मला वाटतं B company सगळी होती आहे ना पुढे करायला.
असं हो, सगळ्या कार्यकर्त्यांचा एक नंबर सहकार्य लागले.
हा,
सगळ्यांचा ह्यात अनमोल वाटा आहे कंपनीच्या.
मला वाटतं पहिलंच मैदान झालं असेल ती यंग पोरांनी केलं आणि ते पार पाडलं आहे ना दिवसासकट.
हा, ते पार पाडून दाखवलं आपण.
हा हा हा, आता इथून पुढे कधी संकल्पना आपली होईल
इथून पुढं लवकरच आपण घेईन पुढचं मैदान,
का पुढच्या वर्षीच पर्व परत चालू राहील आपलं बी कंपनी?
पुढच्या वर्षी परवा दुसरं हा ओपन.
चालू राहील आणि दुसरं पण ओपनचं मैदान होणार.
हा
म्हणजे आता एक कल्पना आली की मैदान आपण करू शकतो चांगलं आहे का नाही?
हो हो करू.
हो.
हा
फाटीचं नियोजन चांगलं आहे, सगळं नियोजन चांगलं केलं आहे ना.
हो हो,
तुम्हाला काय वाटलं काय, काय चुका घडल्या आपल्याकडनं, काय आज असं काय किरकोळ कमी पडलं काय, तुम्हाला असं काय वाटलं का?
नाही तसं काय कमी नाही वाटलं. पोरांनी खूप सहकार्य केलं आपल्या, त्यामुळे आपल्याला काय कमी भासलं नाही.
हा, मला वाटतं बरीच पोरं होती आहे ना, किती जण होती तरी अंदाजे?
हो बरे, कमीत कमी 250-300 पोरं होती.
अरे वा, म्हणजे लय मोठा ग्रुप, म्हणजे अख्ख्या भाळवणीची पोरं होती का?
हो हा हो, बाहेरचे पण आहेत.
नाही, बाहेरची पण पोरं आहेत.
हा हा हा,
हा हा,
बाहेरचे पण पोरं आहेत, देवघाटचे आहेत ते,
म्हणजे होय का,
बेवघाट. हा
तासगाव, आसंद, विटा,
सगळी नादातलीच पोरं आहेत बैलगाडी क्षेत्रातली?
हा, बिननादातले
नादातली पण आहेत काय काय सहकारी मित्राच्या नात्यानं आलेले आहेत.
सहकारी म्हणून पण काय काय.
हा हा हा, अध्यक्ष नमस्कार, काय सांगाल जरा, काय म्हटलं आजचं मैदान?
नमस्कार नमस्कार. त्या आजचं मैदान B company आमच्या ग्रुपकडून आयोजित केलेलं होतं.
हा,
सगळं मैदान व्यवस्थितरित्या आम्ही पार पाडले. कुठं काय कुणाला अडचण झाली नाही का कुणाला अन्याय झाला नाही, कुणाची तक्रार आलेली नाही. महत्वाचा मुद्दा आहे आणि बक्षीसही सगळ्यांना जेवढे बक्षीस ठरलं होतं, गाड्या जरी कमी आल्या असल्या तरी जेवढे बक्षीस ठरले तेवढे एक ना एक रुपया तसा आम्ही दिलेला आहे. कुणाला काय कमी दिलं असं काय, खुश, सगळे खुश केलेत, काय अडचण नाही.
म्हणजे सगळे बैलगाडी मालक पण खुश आहेत आहे ना?
आणि जरी पण आता डिपॉझिटचे पैसे जे आमचे म्हणजे काही बक्षीस वैयक्तिक होते, डिपॉझिटचे पैसे जे शिल्लक राहिले ते आता आमचे ग्रुप आहे तो कसा आहे समाजसेवा म्हणून कार्य करतोय.
बरोबर. अरे वा,
मग हे जे डिपॉझिटचे पैसे जे राहिलेले आहेत ते आपण भावनेतल्या ज्या शाळा आहेत त्या अनाथाश्रम आहे इथं सगळे आता 26 जानेवारी आलेच, 15 ऑगस्ट, 15 ऑगस्टला आम्ही शाळेत भेट देऊन जे गरीब पोरं आहे ते की बाबा जे आपलं म्हणजे पैसे भरू शकत नाही ते कपडे वह्या असं काय असेल ते सगळं वाटप करून टाकणार आहे.
अरे वा, अरे वा, 15 परिस्थिती नाही ना. ओके
आणि यातलं काय म्हणजे मैदानाचं जे काय काय लोकांचं कसं असतं की मैदान घेतलं पैसे राहिलं घ्या वाटून चला घरी, असलं यात काय भाग नाही. जे आपलं सगळं डिपॉझिट गोळा झाले ते आम्ही वाटून टाकणार आहे.
ओके, तुम्हाला पण पुढच्या वाटचाली शुभेच्छा.
धन्यवाद.